रूप पाहता लोचणे सुख झाले हो साधने. रूप पाहता लोचणे सुख झाले हो साधने.
पाहता लोचने सुख झाले हो साधने. रूप पाहता लोचने सुख झाले हो.
चला बोलो शेषनाग भगवान की जय. तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा,
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा,
तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा,
तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
रूप पाहता लोचणे सुख झाले हो साधने. रूप पाहता लोचणे
सुख झाले हो.
चला. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी.
म्हणून
विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
म्हणून विठ्ठले आवडी.
रूप पाहता लोचणे सुख झाले हो साधने.
पाहता लोचने सुख झाले हो साधने.
चला मायबाप हो चला. सर्व सुखाचे आदर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
रूप पाहता लोचणे सुख झाले हो साजणे, रूप पाहता लोचणे सुख झाले हो साजणे, रूप पाहता लोचणे
सुख झाले हो साजणे, रूप पाहता लोचने सुख झाले हो साजणे.
विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय,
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 हो विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय,
विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय,
हरे हरे विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय,
विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय.
आजच्या कीर्तन सेवेकरिता जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आपण घेऊ आणि काल्याच्या कीर्तनाला सुरुवात करू. अभंग असा आहे की भगवान श्रीकृष्ण, भगवान बुद्ध, भगवान येशू, भगवान मोहम्मद पैगंबर, भगवान राम, भगवान शंकर भगवान हे सर्व आपल्याला चांगलं, आपलं जीवन चांगलं बनवण्याकरिता सांगतात. आणि म्हणून सर्वांचा सारासार विचार तुकोबारायांनी केला. आणि तुकोबाराया आपल्या अभंगामधून सगळ्यांना, जनतेला, गावामध्ये असं नाही का एकाच व्यक्तीने यावं बा, अवघेच्या अवघे या, कारण संतांपाशी, महापुरुषांपाशी आणि भगवंतापाशी आपल्याला देण्यासाठी काही कमी नाही, फक्त आपण त्यांच्याकडे गेलो पाहिजे. त्यांच्याकडे जाणे म्हणजे असं पायान जाता येत नाही. आपल्या अंतकरणातून अंतकरण साफ झालं की तो भगवंत, ते महापुरुष, ते संत महात्मे आपल्यावर प्रसन्नच होते. आणि खऱ्या अर्थानं प्रसन्न होण्याचं कार्य म्हणजे म्हणजे आपण चांगलं वागलो, चांगला विचार घेतला की आपली तरक्कीच होते. गोपाल कृष्ण भगवान की जय. काल्याचा अभंग घेऊ आणि समोरच्या कार्याला सुरुवात करू. ओम याल तरी तरी यारे लागे, याल तरी तरी यारे लागे,
याल तरी तरी यारे लागे, याल तरी तरी यारे लागे.
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे,
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे,
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे,
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे.
याल तरी तरी यारे लागे, याल तरी तरी यारे लागे,
याल तरी तरी यारे लागे, याल तरी तरी यारे.
चला. आज देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी,
आज देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी,
पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी,
पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी.
याल तरी तरी यारे लागे, याल तरी तरी यारे लागे,
याल तरी तरी यारे लागे, याल तरी तरी यारे.
चला हो माय बाप हो चला. हळूहळू हळू चला, कोणी कोणासी ना बोला,
हळू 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 चला, कोणी कोणासी न बोला,
कोणी कोणासी न बोला, कोणी कोणासी न बोला,
कोणी कोणासी न बोला, कोणी कोणासी न बोला.
याल तरी तरी यारे लागे, याल तरी तरी यारे लागे,
याल तरी तरी यारे लागे, याल तरी तरी यारे लागे.
जय भोले.
तुका मने सांडा घाटे तेने नका भरू पोटे,
तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे,
तेने नका भरू पोटे, तेने नका भरू पोटे,
तेने नका भरू पोटे, तेने नका भरू पोटे.
याल तरी तरी यावे लागे, याल तरी तरी यावे लागे,
याल तरी तरी यावे लागे, याल तरी तरी यावे लागे.
विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय,
विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय,
विठोबा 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 रखुमाय,
विठोबा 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 रखुमाय,
ओ विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय,
विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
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 गोपाला
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, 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 गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आपण घेतलाय. महाराज म्हणतात, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. जसं काळामध्ये बदल होत आहे, शिक्षणात बदल होत आहे, अनेक गोष्टीत बदल होते, आपल्यातही बदल होत आहे. आपण वयानं मोठं होत आहे, वयोवृद्ध होत आहे, केस पिकत आहे, दात ढिले होत आहे, चमडं लोंबत आहे, तरी अहंकार वाढत आहे. पहा का नाही तुम्ही स्वतःला शोधा कधी कधी. अभिमान तर कमी व्हायला पाहिजे, कारण की जाण्याचा वेळ येऊन राहिला. गाडी लग रही है, दात पडले केस पिकले, बुद्धीची गेली हमी, वासने तुझ भोवती किती जन्म घालावे आम्ही. ही उरफाट होत आहे. म्हातारा जस जसं होते तस तसं नरमपणा याची तर अकडपणा येत आहे. म्हणजे नेमका काला कालाच होऊन नाही राहिला. आणि याचं दुःख दुसऱ्याला कोणाला भोगावं लागत नाही, ते आपल्यालाच भोगावं लागते. बरं, कधी संतांकडे तुम्ही पाहिला का? संतांनी जे नम्रता घेतली तर त्याच्यापेक्षा कडकपणा घेतल्या कधी नाही. रामप्रभून जे नरमपणा घेतली एकदाची, त्यांनी कधी कडकपणा घेतली नाही. बुद्धांनी एकदाची नरमपणा घेतली तर अजून डबल कडक झालेच नाही, नम्रच राहिले. नम्र झाले भूता तेने कोंडिले अनंता. खऱ्या अर्थानं गृह्य ज्ञान हे जगाला कळूनच नाही राहिलं की सुख कुठे आहे. सुख छाती काढल्यान थोडी आहे. सुख लहानपण ज्याला घेता आलं तिथे सुख आहे. तर खऱ्या अर्थानं गावा गावात काले होते. तुमचं गाव छान आहे की एकदाच आमचे तपाशी गुरुजी महाराजांनी या ठिकाणी झाड रोपटं लावलं आपल्या छोट्याशा कीर्तनातून, आणि ते आता एवढं मोठं समजा हळूहळू हळूहळू त्यात बदल बदल होत होत चालला आणि एकोप्यानं ते कार्य सुरू आहे. हे सर्वात मोठी बाजू आहे. त्या एकतेमध्ये जर मिसळता आलं तर खऱ्या अर्थानं आपण याच इथेच आपल्याच गावात आणि आपल्याच घरी याच देही याच डोळा पाहू भक्ती मुक्तीचा सोहळा. याच देही आणि याच डोळ्याने भक्ती मुक्तीचा खरा सोहळा जर पाहायला मिळाला आहे, ते मिळते आपल्याच जवळ. तर मग पहा, आपण आपल्याला शोधा की मी किती नरम झालो, मी किती कड्डा आहो का नरम आहो, हे सर्वात मोठी बाजू. पण खऱ्या अर्थानं माणूस कडक होण्याकडे वाटचाल आहे पण नरम होण्याकडे नाही. आम्ही एवढ्या तीन तीन दिवसाचा माच लावतो आंब्याचा, याच्यात पिकले पाहिजे, पिकले पाहिजे. या पाहुणे दादा, नाही तुम्ही इकडे या, कारण की या टेजवरचं काम आहे. पहिल्या दिवशी तुम्ही पेरणी केली, दुसऱ्या दिवशी काल आमच्या भाऊसाहेब ठुटे महाराजांनी केली आणि आज माझ्याकडे आहे. हार्वेस्टर आणलं मी आज, मी गहू काढून देतो. तुम्ही पेरलं, यायनं पाणी दिलं, यायनं पेरलं, परवाच्या दिवशी ठुटे साहेबांनी पाणी वल्लं, मी हार्वेस्टर आणलं, मी काढून देतो. तिघाचं काम मोकळं झालं. म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्याला आणि तीनही मंडळी गुरुदेव शाह मंडळाच्या विचाराचे आले, कारण जिथे सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोक सुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना. आमच्या पाहुणे दादांनी बोरगावला ह्या मंडप आहे ना, हा मंडप, ह्या मंडपा एवढं सामुदायिक प्रार्थना मंदिर बनवलं. कधी तुम्ही बोरगावला गेले तर तिथे पाहायचं वा, म्हणजे आपल्याला ते पाहायला मिळेल की खऱ्या अर्थानं महाराजांची संकल्पना कशी होती की मैदान पट बिछाया डाला है एक आसन, मैदान पट बिछाया डाला है एक आसन, सब देवता समाता मंदिर ये हमारा, सब देवता समाता मंदिर ये हमारा,
सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, सब देवता समाता मंदिर ये हमारा, सब देवता समाता मंदिर ये हमारा,
मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है मंदिर ये हमारा। जय हो। आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी,
आओ कोई भी पंथी, आओ विधर्मी,
देशी विदेशियों को मंदिर ये हमारा,
देशी विदेशियों को मंदिर ये हमारा।
सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा। मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है मंदिर ये हमारा।
मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है मंदिर ये हमारा।
सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है मंदिर ये हमारा. आपला मतभेद गेला की तुका म्हणे देव झाला. मतभेद गेला, अभिमान गेला, गर्व गेलं, मीपणा गेली, सर्व्याची समरस झाला, तुका म्हणे देव झाला. देव होण्याकरिता काही कुठे जा लागत नाही मायबाप हो. देव तर घरातच बनता तुम्ही. देव बनणं म्हणजे काय? जो कोणाचा द्वेष करत नाही तो देव. नाही, जो सगळ्यांना देतो, काहीच घेत नाही तो देव. एवढी मोठी ऊन देतो तो देव, एवढी हवा देतो तो देव. त्याला काहीतरी नाव द्यायला लागल ना. कोणी त्याला निसर्ग म्हणते, कोणी त्याला ब्रह्मांड नायक म्हणतो, कोणी त्याला विश्व के चालक प्रभू म्हणतात, कोणी त्याला भगवान, कोणी ईश्वर, कोणी देव, कोणी गॉड. पण त्याचेच हे सगळे लेकर, बुद्ध प्रभू, राम प्रभू, कृष्ण प्रभू, येशू प्रभू, मोहम्मद पैगंबर, गुरु नानक, हे जेवढे काही महात्मे जे देवरूपानं आपल्याला दिसतात ते त्याचेच लेकर आहे. जशा अर्थानं आम्ही तुमच्या इथं कीर्तनाकरिता आलो तुम्हाला सांगण्याकरता, त्यावेळेस ते आले, आम्ही त्यांच्या पायाची बरोबरी करू शकत नाही, पण थोडकं चिमणीच्या एका चोचीतलं पाणी जसं एका जंगलात टाकावं आणि जंगल विजवावं असं त्या चिमणीला वाटते, तसं आम्हाला वाटते की आम्ही पण आमचे थोडेसे विचार द्यावे आणि तुमच्यामध्ये काहीतरी परिवर्तन व्हावं. आम्ही तुमच्या इथं रोज राहू शकतो का? रोज राहू शकत नाही, पण जे दिलं ते जर तुम्ही तसंच साठवून ठेवलं तर निश्चित त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. म्हणजे हे जे सात तीन चार दिवस जे कार्यक्रम होते ना, हा ह्या नागदेवतेचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी देवाची पूजा केली असती, काला केला असता, संपलं होतं कार्य. पण मंडळाला असं वाटलं की इथे काहीतरी आपण या नागदेवतेच्या स्वरूपामध्ये काहीतरी नवं चैतन्य आपण गावासाठी आणलं पाहिजे. आणि त्या गावकऱ्यांनी ठरवलं का नाही, यामध्ये नागदेवतेच्या कार्यामध्ये आपण गावाचा वाढदिवस केला पाहिजे. महाराजांनी मंत्र ठेवूनच ठेवला होता का ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा नवा, ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा नवा,
ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देशात समता नांदवा, देशात समता नांदवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा. क्रांतीची लाट गावात आली, क्रांतीची लाट
गावात आली
सत्यास न्यायास प्रेमास प्याली,
त्यास न्यायात प्रेमात व्याली.
ओ निज धर्म तत्व जागवा, निज धर्म तत्व जागवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
क्रांतीची ही लाट गावात आली, सत्याश न्यायात प्रेमात व्याली. नाही राखा ईशा वैभवा. हे जे वैभव आपल्याला राखायचं आहे हे खूप मोलाचं आहे. आई जय गुरु. हे वैभव आहे.
हा वाडा आहे, हा वाडा जर या ठिकाणी काम सुरू झालं नाही नसतं तरी असंच पडलं असतं काम. तर या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे स्वच्छता झाली, पेटव पाटव झालं, साफसफाई झाली. काही दिवसांना अजून चांगलं होईल, अजून चांगलं होण्याचा प्रयत्न होईल. आणि आमचे किटे फॅमिली आहे, त्यांच्यासोबत असणारे काही परिवार आहे, काही गावकरी मंडळी आहे, काही सर्व धर्माचे मंडळी आहे, सर्वांना मिळून या कार्यासाठी हातभार लावलेला आहे. हळूहळू करता करता पहिले या माध्यमात इकडल्या भागाला कार्यक्रम होत होता, त्या छोट्याशा भागात, आणि हळूहळू तोच कार्यक्रम चला या ठिकाणी करू बुवा, या ठिकाणी पब्लिक जास्त येईल आणि या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करू. आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात गावाची सुरुवात झाली. पहा, जे पाहिजे होतं महाराजाला, जे कार्यक्रमात घडायला पाहिजे होतं तेच गावामध्ये घडायला लागलं. गाव सकाळी स्वच्छ झालं, गावामध्ये संपूर्ण रोडवरती रांगोळी निघाल्या. त्याही अशा रांगोळीच्या नाही तर पट्ट्याच्या निघाल्या. पट्टे फाडले ब्रशनं, सुंदर सजवलं. पहा आता ते किती सुंदर वाटते. एकाने एक पांदन झाडले, त्या पांदन रस्त्यानं कोणीतरी व्यक्ती गेलं. ते म्हणायला लागले, बाबा काल काय काट्या त्या पांदन रस्त्यानं होत्या, आडव्या तिडव्या पांजुळ्या आडव्या आल्या होत्या. मग तो माणूस तिथून जायला लागला आणि जात असताना मात्र ते पाहून तो प्रसन्न झाला. पहा कोण केलं असन का म्हणे, काल आपण इथून टू व्हीलर नेऊन राहिलो होतो तर ते पांदुळी डोळ्याला लागे, काही चिलाटीस वरपे, काही आपल्या पॅन्टाले वरपे, तर काही धोतर फाटून जाय, कवा बंगाली फाटे. तर तो माणूस जेव्हा सरळ त्या पांदन रस्त्यानं गेला तर त्याला एवढी खुशी झाली का हे कोणतरी केलं बा, कोण केलं बा, म्हणजे त्याच्या मनानं जे दुवा दिली ना तेच खऱ्या अर्थानं ईश्वराची दुवा आहे. त्याच्या मनाले कसं वाटलं, कालपर्यंत हा रस्ता बरोबर नव्हता, आज हा रस्ता सुंदर बनला. म्हणजे खऱ्या अर्थानं त्याच्या अंतकरणातून जो आवाज निघाला तोच खऱ्या अर्थानं भगवंताचा आवाज समजा. आपण भगवंत पाहण्याकरता काशीले नाही जाऊ शकत, तिथेही भेटणार नाही तो, कुंभमेळ्यातही भेटणार नाही तो, तो कोण्याच तीर्थात भेटणार नाही. पण आपल्या गावाची सेवा जो करतो तोची कीर्तीने मानाने तरतो, दास तुकड्या मने होई सारत, तुझ गावच नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला फिरत, तुझ गावच नाही का तीर्थ,
अरे रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ. अरे रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ.
आपल्या गावाची शाळा ही मोडली, धर्मशाळा तू शहरी जोडली. आपल्या गावाची
शाळा ही मोडली, धर्मशाळा तो शहरी का जोडली.
याने निघतो का, याने निघतो का, याने निघतो का जीवनात अर्थ? तुझ गावात नाही का तीर्थ, तुझ गावात नाही का तीर्थ, तुझ गावात नाही का तीर्थ, तुझ गावात नाही का तीर्थ.
तुझ्या गावात नाही का तीर्थ, तुझ्या गावात नाही का तीर्थ, तुझ गावात नाही का तीर्थ, तुझ गावात नाही का तीर्थ.
आपल्या.